उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी सोमवारी राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय. हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी झालेल्या खुर्चींच्या अदलाबदली आणि एकनाथ शिंदेंनी केलेल्या विधानाची चर्चाही रंगली. आता या विधानावरून चर्चांना उधाण आलेलं असताना Congress नेते नाना पटोले यांनी एक मोठं विधान केले. नाना पटोले यांनी eknathshinde आणि ajitpawar यांना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली. आमच्याकडे या, आम्ही पाठिंबा देऊ, असं नाना पटोलेंनी म्हटलंय. यावेळी राजकीय वातावरण तापलं आहे. नाना पटोले यांनी धुलिवंदनाच्या निमित्तानं नागपूरमधील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध प्रश्न त्यांना विचारण्यात आले, त्यावर त्यांनी भाष्य. Congress चे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नेत्यांना बुरा न मानो होली हे म्हणत खास शैलीमध्ये त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना शुभेच्छा देत त्यांची प्रकृती ठीक व्हावी असंही म्हटले. आजकाल ते खूप फेकतात, त्यांनी मोदींप्रमाणे खोटं बोलू नये असा सल्लाही त्यांनी दिलाय. आधी जे devendrafadnavis होते, राज्यासाठी त्यांची लढाई चालायची, ते त्यांनी करावं अशा शुभेच्छाही नाना पटोले यांनी दिलेत. तर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी eknathshinde यांना Congress सोबत येण्याची ऑफरही देत त्यांची अवस्था फार वाईट आहे, पुढच्या काळात त्यांचा पक्ष टिकेल की नाही माहीत नाही, भाजप त्यांना जगू देत नाही. ajitpawar यांनी सादर केलेलं budget हे त्यांच्या मनातील budget नाही, हे budget बिना पैशाचं आहे असं नाना पटोले यांनी म्हटले. त्यांच्यात मुख्यमंत्रीपदासाठी ओढ. eknathshinde यांची अवस्था फार वाईट झाली, त्यांच्या सगळ्या योजना ह्या बंद केल्या जात आहेत, त्यांच्या लोकांची सुरक्षा ही काढली गेली आहे, पण भाजपच्या लोकांची आहे, त्यामुळे त्यांनी त्यातून शिकावं. आम्ही त्यांना सोबत आहोत, त्यांनी आमच्या सोबत यावं, आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आम्ही त्यांची काळजी घेऊ. राज्यात मुख्यमंत्री पदासाठी ओढ लागली आहे, आम्ही दोघांनाही काही दिवस मुख्यमंत्री बनू, ajitpawar यांना काही दिवस आणि eknathshinde यांना काही दिवस मुख्यमंत्री बनू, असं मोठं विधान नाना पटोले यांनी केले. सुपरफास्ट आहे, त्यांची आणखीन मोठं व्हावं. MahavikasAghadi मधील संजय राऊत यांना शुभेच्छा देत नाना पटोले म्हणाले, अतिविद्वान व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभलंय, ते वेगवान नेते असल्याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केलाय. विजय वडेट्टीवार मोठे नेते आहेत, सुपरफास्ट आहेत, त्यांनी आणखीन मोठं व्हावं, सुसाट पळावं असं नाना पटोले यावेळी म्हणाले.